संपूर्ण Maharashtra मध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आंदोलन सुरू झालं आहे. आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून हे आंदोलन आम्ही सुरू केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज आमच्या सर्वांकरता वंदनीय आहे, आराध्य दैवत आहे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची क्षमा मागितली, शिवभक्तांची क्षमा मागितली, ज्यांच्या ज्यांच्या हृदयाला ठेच पोहोचली त्यांची क्षमा मागितली, नतमस्तक होऊन माफी मागितली. तरी महाविकास आघाडीचे नतद्रष्ट नेते राजकारण करतायत आणि Maharashtra निवडणुकीच्या काळामध्ये Maharashtra मध्ये अराजकता फैलवण्याचा प्रयत्न करतायत.